क्रेडाई सोलापूर आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो 2024चं महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते शुक्रवारी मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आलं.
क्रेडाई सोलापूर आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो 2024चं शुक्रवारी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झालं. या प्रसंगी क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुरडे अध्यक्षस्थानी, तर कोठारी ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मंचावर अध्यक्ष अभय सुराणा, माजी अध्यक्ष शशिकांत जिद्दीमनी, उपाध्यक्ष अभिनव साळुंखे, खजिनदार राजीव दीपाली, कन्व्हिनर विरल उदेशी उपस्थित होते. कोठारी प्लंबिंग पाईप्स हे प्लंबिंग पार्टनर, तर मल्लिकार्जुन लँडमार्क हे सहप्रायोजक आहेत. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते फीत कापून प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुरडे या प्रसंगी बोलताना म्हणाले की, कृतीविना वाचाळता व्यर्थ आहे. ही उक्ती चपखलपणे लागू होणारे उज्ज्वल कोठारी यांचा आदर्श सर्वांनी ठेवायला हवा. जवळपास 15 राज्यांमध्ये पाईपचा पुरवठा करणारे कोठारी यांचं उत्पादन सोलापूर जिल्ह्यात मोहोळ नजीक असलेल्या 100 एकरांवरील कारखान्यात होतं. सोलापुरातील बिल्डर हा कायदे पाळून काम करणारा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अध्यक्ष अभय सुराणा यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं, तर सचिव संतोष सुरवसे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी केलं. या प्रसंगी क्रेडाई सोलापूर शाखेचे सहसचिव संकेत थोबडे, उमेश लोलगे, अविनाश बच्चुवार, गुरुराज एल्लट्टी, नंदकिशोर मुंदडा, अभिषेक राव, जयंत होले पाटील, संजय पटेल, अभयकुमार एडके, दत्ताअण्णा सुरवसे, प्रियदर्शन शहा, समीर गांधी, संतोष कलगुटगी, ईश्वर मालू, प्रमोद हिंगे, तसंच क्रेडाई वुमेन्स विंगच्या रूपा सुराणा, सौ फुरडे, सौ सविता दीपाली, डॉक्टर सौ होले पाटील यांची उपस्थिती होती. या प्रदर्शनात शहरातील विविध भागातील bungalow, flats, row houses, shops, प्लॉट्ससह बांधकाम मटेरियल सप्लायर्स यांनी आपले 65 स्टॉल्स उभारले आहेत. गृहकर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थांनी स्टॉल्सद्वारे माहिती उपलब्ध करून दिली आहे. हे प्रदर्शन सोमवार दिनांक 23 डिसेंबरपर्यंत दररोज सकाळी 10 ते रात्री 8पर्यंत नॉर्थकोटच्या मैदानावर आयोजित करण्यात आलं आहे. डोम आकाराच्या मंडपात स्टॉल्सची आकर्षक उभारणी, धुळीपासून संरक्षण देण्यासाठी संपूर्ण आच्छादित असल्यानं हे प्रदर्शन सोलापूरकरांना नक्कीच आवडेल असा विश्वास अध्यक्ष अभय सुराणा यांनी व्यक्त केला.
या बांधकामविषयक एक्स्पोमध्ये 65 स्टॉल्स असून त्यामध्ये विविध बिल्डर्स आहेत, प्लॉटधारक, प्लॉटिंगधारक आहेत, त्यानंतर वेगवेगळे गृह प्रकल्प आणि वेगवेगळ्या विविध फायनान्स करणाऱ्या कंपनी म्हणजे SBI असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, यासारख्या फायनान्स कंपन्या देखील त्यांचा सहभाग आहे, PNBचा पण सहभाग आहे. आणि या सगळ्यांनी मिळून हा उत्सव इथं सोलापुरात प्रत्येक ग्राहकाला उपयोगी व्हावा, बांधकाम आणि ज्यांना प्लॉट घ्यायचे आहेत, ज्यांना फ्लॅट घ्यायचे आहेत, त्या सगळ्यांना एका छत्राखाली सगळ्या सोयी मिळाव्यात आणि वेगवेगळे प्रकल्प पाहता यावेत, यासाठी सोलापुरात सर्वदूर पसरलेल्या बांधकाम व्यावसायिकांच्या सहकार्यासह हा उत्सव आम्ही इथं 4 दिवस साजरा करत आहोत. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण एकदा या एक्स्पोसाठी येऊन प्रत्यक्ष भेट द्यावी आणि त्याचा लाभ घ्यावा.